बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तू शॉपिंग केली तर माझं सेकंड क्रायच क्राय होईल, फर्स्ट क्राय जाऊ दे. खाली बघ.
किती छान असं क्लायमेट झालंय बघू शकता. काय मामा काम करतोय. विहा काय बघते? इथे फाय नंबर काढायचं चालू आहे. मोठा टास्क विहाला शांतपणे ठेवायचा.
काय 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 करतात मम्मी? हॅलो, नमस्कार, आदाब, वणक्कम.
झालं.
झालं झालं झालं.
नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
येस येस नवीन चॅनल, नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन चॅनल आहे, नवीन ब्लॉगमध्ये.
हा, नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे.
हां, तर आजचा व्लॉग आहे विहाचं फिफ्थ मंथचं फोटोशूट आणि ट्वेंटी सेवन्थ ऑफ ऑगस्ट. पण आज अनफॉर्च्युनेटली आम्हाला केक पेस्ट्री काहीच मिळत नाही आहे, ऑनलाईन पण अवेलेबल नाही आहे, तर त्याच्यामुळे I guess आज फोटोशूट होईल की नाही माहीत नाही.
हम्म.
होईल की नाही होईल?
अरे हो जाएगा, मैं कहीं से भी लेके आएगा, नहीं तो फिर भ- भात का केक बनाएगा, वो कट करेंगे, उसमें क्या है.
Let's see let's see. आम्ही मस्त तिघांनी मस्त आम्ही मस्त मॅचिंग मॅचिंग केलेलं आहे आणि विशू आणि मी पण मस्त मॅचिंग मॅचिंग आहोत, तुम्ही बघू शकता. आणि ओ तिचं चालू आहे हा, म्हणून आम्ही खाली आलेलो सोसायटीच्या थोडं पॅसेजमध्ये, म्हटलं मस्त फोटोशूट करूया.
ये बाबू आई.
तर आम्ही छान छान फोटो काढलेले आहेत, मी व्हिडिओच्या शेवटी नक्कीच दाखवेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हम्म, खूप छान छान.
आणि कदाचित आज फोटोशूट होईल की नाही माहीत नाही, पण will try.
येस
आणि जरी आज नाही झालं तर उद्या तरी केक कटिंग वगैरे होणारच आहे, कारण तिचे मामा, आजी आजोबा, मामी येते की नाही माहीत नाही, तर येतीलच, तर उद्या पण केक कटिंग करूच है ना विहा. तोपर्यंत मी विहा दाखवते तुम्हाला. हा
बुबू, ये बुबू, आई ग, आई शोनी. बुबू, मम्माला बाय कर. मम्मा बाय, आम्ही फिरायला चाललो.
चला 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 जाऊया.
जसे पप्पा तशी मुलगी आहे. आम्हाला अजिबात गरम सहन होत नाही, त्याच्यामुळे नांदेड मुंबई आहा. माफ करो हमको.
Pune is the best.
बघ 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 पुणे बघ.
काय बघू काय बघू,
अरे वातावरण बघ रे, वातावरण बघ. मेलेला माणूस उठून बसतो अशा वातावरणात.
दिसतंय दिस दिसतंय दिसतंय.
वातावरण बघ पुण्यात. मग
विहा
हा, तू का शूज काढला परत? परत का शूज काढला? बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
बुद्धम नमामी कशी करते? अशा आहे बुद्धम नमामी. जय भीम, जय भीम, जय भीम. <laughs> मी फिरायला आलो झुडिओला.
येस, तर फर्स्ट टाइम आम्ही आलो विहाला घेऊन झुडिओमध्ये शॉपिंगसाठी.
फर्स्ट टाइम आलो, फर्स्ट टाइम.
जसं की काल फोटोशूट वगैरे आम्ही केलं नाही कारण आम्हाला केक पेस्ट्री काहीच मिळालं नाही आणि मी मम्मी पप्पा वगैरे येणार आहेत तर म्हटलं तेव्हाच आपण फोटोशूट वगैरे करू. तर कट टू नेक्स्ट डे आज आम्ही आलो झुडिओला विहासोबत शॉपिंगसाठी. तर विहा विहाला आमच्या झोप येत होती पण बाहेर आल्यानंतर अजिबात तिला झोप येत नाही,
आम्हाला आवडतं ना असं फिरायला.
है ना. चला बघूया आता विहासाठी काय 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 घेतोय आम्ही ते. चला मिळालं पाहिजे ॲटलिस्ट, बघूया.
हम्म असं पाहिजे लहान मुलांच्या सेक्शन मध्ये मिळायला पाहिजे ना.
हां, Let see. चला, तुमची पोरगी नाईन मंथची आहे
हो आहे, आम्ही नाईन मंथच आहे.
हो का?
मिडल क्लास कधी पण नेक्स्ट घेतात. असं जर समज एक वर्षाचा आहे तर मी दीड वर्षाचे कपडे घेतात, दोन वर्षाचे कपडे घेतात.
हो हो.
मिडल क्लास वाले हम.
प्लॅनमध्ये थोडासा चेंज, कारण आमच्या बुबूच्या साईजचे कपडे नाहीये तिथे.
काहीच नाही मिळालं.
नाईन मंथ पासून स्टार्टिंग आहे.
नाईन मंथ पासून स्टार्ट झुडिओमध्ये कपडेच नाही.
आता बाजूलाच इथे फर्स्ट, पण माझ्यासाठी मी करू शकते शॉपिंग.
काय फर्स्ट क्राय मध्ये?
नाही इथे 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 आले तर नवरा घेऊन नाही तर
हा किती? अरे ब्लॉग कशाचा आहे?
असू दे ना मग थोडीफार.
बुबूचं फर्स्ट शॉपिंग आहे, तुझी फर्स्ट शॉपिंग नाहीये.
Let see, बाजूलाच फर्स्ट क्राय आहे तर तिथे जातो. त्याच्या आधी मी बघते माझ्यासाठी काहीतरी आहे का.
तू शॉपिंग केली तर माझं सेकंड क्रायच क्राय. मी इथे वेट करतोय मम्माशा आणि मम्माची शॉपिंग करते. बुबू आपण तर वेट करतोय ना मम्माशा. अरे बापरे. चला आपण वेट करू थोडं, मम्माला शॉपिंग करू देऊ. मम्माची शॉपिंग झाली की मग जाऊ आम्ही फिरायला. तर झुडिओमध्ये नाही मिळाले आम्हाला कपडे, तर आम्ही आता आलेलो आहोत फर्स्ट क्रायमध्ये. फर्स्ट क्रायमध्ये तर बापरे एवढ्या व्हरायटीज आहेत, एवढ्या व्हरायटी. आता अक्षय कन्फ्यूज होते कुठलं घ्यायचं, कारण सर्वचे सर्व खूप छान, खूपच क्यूट आहेत आणि मला तर खूप आवडत आहेत. आता बघू त्याच्यापैकी अक्षयला काय आवडते, कारण फायनल जे असं अक्षयाला जे आवडेल तेच. तर बघू, मी पण थोडं फोर्स करणार आहे, मला एक आवडलेला तो, ती काय चूज करते बघूया. त्यातला जो तो फर्स्ट आहे तो मला छान वाटतो, तो पलीकडचा.
हा वाला, हा ह्याला हेअरबँड पण आहे.
हां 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 ते छान वाटतं. किती साऱ्या व्हरायटीज आहेत बापरे, किती छान छान कपडे आहेत यार. बबू तू एवढी मोठी सगळे कपडे घेऊन बाळा तुला. तू खाली बता पप्पा ये मागताय.
बुबू तू मोठी झाली ना, तू फक्त सांगायचं मला. डॅडा हे, डॅडा ते, डॅडा ते, डॅडा हे, सब लेंगे बेटा. तो डॅडाला पण शॉपिंगची आवड आहे, मम्माला पण शॉपिंगची आवड आहे, मग तुला तर असायलाच पाहिजे. तू फक्त सांग. ये किती छान छान आहेत. फायनल केलं मग.
हे दोन केलेत मी फायनल.
ये मस्त मस्त बुबू, मला तर खूप आवडले.
छान आहेत ना हे दोन्ही केले फायनल.
हा छान. प्रचंड म्हणजे प्रचंड झोप आलेली आहे. एवढ्या वेळ शॉपिंग करू दिली हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर निघायचंय, चला घरी जायचंय. हो ना बुबू?
पावसामुळे लेट झालं ना आपल्याला, त्यामुळे, नाहीतर लवकर.
हम्म बघ बघ. हम्म.
अगेन सेम ड्रेसिंगमध्ये आम्ही तिघेही रेडी झालेलो आहोत. काल शॉपिंगवरून येता येताच विहा मस्त झोपून गेली, त्याच्यामुळे काल तर काही पॉसिबल झालंच नाही. ह्या वेळेला थोडं प्रत्येक डे वाईज डे वाईज असे होत आहेत, तर आज म्हटलं आज तर करायचंच आहे. आणि मम्मी पप्पा आणि माझा भाई आलेला आहे, तर म्हटलं छोटीशी पेस्ट्री आणलेली आहे आणि दर महिन्याला जे आम्ही करतो ते तर करणारच आहोत. तोपर्यंत फोटोशूटसाठी ऑगस्ट महिना आहे तर इंडिपेंडन्स डे होता, तर त्यानुसारच मला काही थीम ठेवायची होती, म्हणूनच विहाच्या डॅडींना मी काम लावलेलं आहे. तर मी दाखवते विहाचे डॅडी आता सध्या काय करतात. आणि विहाला जस्ट मी मस्त फीड केलं आहे आणि तिचा मामा तिला इथे पॅसेजमध्ये आता सध्या फिरवणं चालू आहे. तर मी दाखवते आता सध्या काय चालू आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे लावलंय मी कामाला आणि साहेबांचं चालू आहे बिग बॉस. व्हिडिओ थोडा पॉज आहे व्हिडिओ बनवण्यासाठी.
मी नाही बघत बिग बॉस,
नाही बघत? हा काय ठीक आहे, बंद करू?
ते बघले शो नाही बघत.
ब बंद करू ना नक्की?
नंतर बघ. तूच बघू लागली ना तर मला माझ्यावर टाकते
हा मीन
आता मी बिग बॉस बिग बॉस तसं काही शो बघत नाही.
काही येस प्रिपरेशन चालू आहे. आणि विहा माझी काय करते बघूया. मामासोबत फिरतीये विहा. विहा काय काय
Skin barrier. Break the acne cycle with CeraVe Blemish Control Range. CeraVe Blemish Control Cleanser.
Big boss बघत नाही ना? काय लावलंय तुम्ही?
With two percent salicylic acid and repairs skin barrier with three essential ceramides.
हो का?
CeraVe Blemish Control Cleanser that treats acne with A H A and B H A combo and repairs skin barrier with three essential ceramides.
ऊन किती छान आलंय बाहेर. Viha किती छान असं क्लायमेट झालंय बघू शकता. खूप मस्त वाटतं इथे. असं खूप रेअर आम्ही येतो बाल्कनीमध्ये येऊन चहा प्यायला. आधी प्यायचो पण आता पॉसिबल होत नाही. पण असं आमच्या बाल्कनीमध्ये येऊन चहा पीत हा व्ह्यू बघत वेगळीच मजा असते. खूप छान वाटतं. आणि छान ऊन निघालंय आता, ते एक्झॅक्ट दिसत नसणार बट मस्त ऊन निघालंय.
सगळीकडे हिरवळ हिरवळ, खूप छान वाटतंय. विहा काय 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 मामा काम करतोय. <laughs> चला चला, ढेकर काढतायत पप्पा. चला तोपर्यंत चहा पण ठेवते मी. विहा काय बघते? का बघतो?
मोबाईल बघतो, मोबाईल बघतो मम्मा.
है ना? मस्त झोप काय पूर्ण होत नाही, पण आम्हाला आज फोटोशूट करायचं ना. थोडी थोडी इन्स्टॉलमेंट मध्ये आम्ही झोप घेतोय आज, है ना. ड्रेस चेंज केला, ड्रेस चेंज केला जो मी इंडिपेंडन्स डेला घातलेला तिला तो. हा हा आली आली. तोपर्यंत त्यांना मी सांगितले सर्वांना बाहेर सेटअप रेडी करा. बाळाला आमच्या तोपर्यंत आम्ही शांत करतो. चला तर बघूया सेटअप काय कुठपर्यंत आलाय तो, है ना.
ठीक आहे, आता शेतीतच येणार आहे ना.
लवकर लवकर करा, लवकर लवकर करा. विहा काय काय कुठे बसते? फोन आला, मामाचा फोन आला.
बघते, दिसते का पाच वाजता?
मोठा टास्क विहाला शांतपणे ठेवायचा है ना. विहा अयो बांगडी पडली विहाची.
एक पडला. बांगुडू पडलो, बांगुडू पडलो.
त्या ओवी दीदीच्या मापाच्या आहेत ना, तिच्या मापाच्या नाही आहेत.
हा हा हा.
बाय डायपर दाखवते.
भीषम भीषम.
किती सेवा, किती सेवा. अगो बाई,
या ले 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 घे तुझं घे घे.
बुबू, ए बुबू, बुबू इकडे बघ, इकडे बघ. बुबू कुठे रे? बुबू कुठे? बुबू कुठे? बुबू कुठे? बुबू कुठे? सगळेजण असे का ओरडताय? सगळेजण अचानक का ओरडायला लागले?
तुम्ही फोटो काढा ना, तोपर्यंत फोटो काढा ना.
बाबू तू आहे, बाबू तू आहे, बाबू तू आहे, बाबुड्या.
काय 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 करतात मम्मी पप्पा? काय घालतात? फोटो घालतात.
मी एंडला तिचे इंडिपेंडन्स डेचे फोटो ऍड करणार आहे की किती तिने स्माइल केले आणि फोटोशूटच्या वेळेला किती शांत बसते.
काय काय
याला केलं काय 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 या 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 बाजूला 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 बाजूला. मॅडम आपको थोडा फॅन लो. फॅन लावा, फॅन बरोबर होतं.
उडेल ना हे.
फुगे उडतील रे.
हे बघते ना. Bye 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 bye
थांबा, चला व्हिडिओ एंड करूया. Bye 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 bye.
bye bye. Video शेवटपर्यंत नक्की बघा.
झाला.
भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.